नमस्कार. पंकज खूपच चिडलेला असतो. तो सत्याच्या अंगावर धावत जात असतो आणि सत्याला म्हणतो, सत्या बस करा तू, तुझी नाटकं आहेत ना ही तुझ्याजवळ ठेव. तेव्हा सत्या बोलतो, ए तू गप्प बस, अरे पैशासाठी हपापलेला आहेस तू, मला काही समजत नाही का? मला सगळं काही समजतं. आणि ही तुझी बबडी आहे ना, ती एक नंबरची खोटारडी आहे, खोटारडी. तेव्हा मात्र देविका बोलते, सत्या जास्त शहाणपणा करू नकोस, कोण समजतोस तू स्वतःला? अरे दीड दमडीची लायकीसुद्धा नाही आहे तुझी. तेव्हा मीरा बोलते, तू ज्याला बोलतेस ना दीड दमडीची लायकी नाही आहे, त्यांच्याच जीवावरती तुम्ही खाता एवढं लक्षात ठेवा. तेव्हा मात्र देविकाची चांगलीच बोलती बंद झालेली असते. त्यावेळेला आजी बोलते, देविका अगं किती वेळा सांगायचं तुला, तुझ्या बोलण्याला काहीतरी तारतम्य ठेव, पण तुला मात्र ते कळतच नाही. देविका तू असं का वागतेस? देविका एक गोष्ट लक्षात ठेव, स्वतःला सावर, नाहीतर एक दिवस अशी काही तोंडावर आपटशील की तू कोणाचेही पाय धरलेस किंवा हात जोडलेस तरीसुद्धा तुला कोणीही माफ करणार नाही. देविका यापुढे तुला कसं वागायचं आहे ते तू ठरव. तेव्हा देविका खूपच चिडलेली असते. देविका मोठ्याने बोलते, पुरे, हा विषयच मला वाढवायचा नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका मोठ्याने बोलते, आता मात्र मला सगळ्यांचं म्हणणं समजलंय. तुम्ही सगळेजण मी पार्लर विकलंय हे सत्य कळल्यापासून माझ्याशी असंच वागताय. मला खरंच या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा लगेच आजी बोलते, देविका कांगावा करू नकोस, स्वतःच्या चुका लपवतेस आणि आता अशी वागतेस. देविका स्वतःच्या मनाला विचार, किती चुकीचं वागतेस ते तू, पण तुला मात्र ते कळतच नाही. तुला मात्र स्वतःचं तेच खरं करायचं आहे. अगं जरा तरी सुधार, तुझं वागणं बघ. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला देविका मोठ्याने बोलते, माझं वागणं तुम्हाला चुकीचंच वाटणार हो, कारण मला कळून चुकलंय ना. तेव्हा लगेच देविका मोठ्याने बोलते, पुरे, आता मात्र मला या विषयावरती वाद घालायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे बंद केला तर बरं होईल आणि प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. त्यावेळेला लगेच सत्या बोलतो, तुला कुणी मध्ये बोलायला सांगितलं होतं? तुझ्या या बबड्याशी बोलत होतो ना मी, मग तू कशाला मध्ये मध्ये चोंबडेपणा करत होतीस? तेव्हा लगेच रिया बोलते, देविकाला सवयच आहे मध्ये मध्ये चोंबडेपणा करायची. तेव्हा लगेच मोठ्यानी देविका बोलते, बघितलं काय झालंय ते? सगळेजण आता माझ्यावरतीच घसरायला लागलेत. बघितलं ना, रिया सुद्धा आता लहान तोंडी मोठा घास घ्यायला लागली आहे. मी तिची मोठी जाव आहे तरीसुद्धा माझा अपमान करायला लागलेत. मला तर आता कळतच नाही आहे की काय करावं ते, कोणीच मला समजून घेत नाही आहे.
तेव्हा मात्र निरूपा मोठ्याने बोलते, रिया जरा शांत बसशील का, उगाच काही बोलू नकोस. तेव्हा लगेच पंकज बोलतो, देविका तू जरा तुझ्या बेडरूममध्ये जा, उगाच तुला बोललेलं मला सहन होत नाही. त्यावेळेला देविका बोलते, गप्प बस, मला जर का सर्वजण बोलतात तर स्वतःचं तोंड उघड ना, पण तुला मात्र तुझं तोंड उघडताच येत नाही पंकज, तू मात्र त्यावेळेला गप्पच बसतोस. त्यावेळेला पंकज बोलतो, असं का वाटतं तुला देविका, आता बोलण्यासारखं काहीच नाहीये, प्लीज जा. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, पंकज तू काय बोलणार आहेस, तसंही तुझी बाजू आहे ना ती पूर्णपणे लंगडी आहे, त्यामुळे तू काहीच बोलू शकत नाही. तेव्हा मात्र पंकज मीराला बोलतो, मीरा शांत बसशील का, तू येता जाता तिचा अपमान करतेस, अगं तिच्याकडून चुका झाल्यात मला मान्य आहे, आम्ही दोघं चुकतो आम्हाला मान्य आहे, पण बाबा चुकलोय म्हणून सारखंच बोलून दाखवणार आहात का? प्रत्येक वेळेला तुम्ही आमच्यावरती असंच घसरणार आहात का? एक संधी दिलेत ना तर त्या संधीचा उपयोग करू देत ना आम्हाला. तेव्हा लगेच पंकज असं बोलतात, सत्या बोलतो, हो का, तुम्हाला तुमच्या चुकांची जाणीव झाले, पण दिसत तर नाही. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, सत्यजित अरे जरा शांत बस, अरे घरात एक तरी दिवस असा आहे का जो आनंदाने घालवता येतो? सत्यजित अरे काय सारखे भांडत बसता तुम्ही, प्लीज जरा स्वतःला शांत करा. तेव्हा मात्र सत्यजित बोलतो, बाप अरे ही दोघं असताना कधी आपल्याला शांतता मिळेल का, या गोष्टीचा तरी विचार कर ना बाप, मला खरं तर यांचा राग आलाय, एवढा राग आलाय की मी सांगू शकत नाही. तेव्हा मात्र सत्यजितला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच पंकज बोलतो, खरं सांगायचं पप्पा तर या घरात आम्हाला मानच नाहीये. तेव्हा देविका म्हणते, नशीब आता तरी बोललास. त्यावेळेला निरूपा बोलते, देविका तू जरा शांत बस, तू जे केलंस ना ते मी विसरलेली नाही, देविका तू माझा विश्वासघात केलास. तेव्हा लगेच देविका बोलते, आई प्लीज समजून घ्या ना. तेव्हा लगेच मीरा बोलते, देविका शांत बसशील का, आता सुद्धा तुझ्या नवऱ्याने तुला फसवलंच, खरं सांगायचं तर तुझ्या नवऱ्याने तुला फसवून आत्तासुद्धा तुझा विश्वासघातच केलेला आहे ना. तेव्हा देविका बोलते, ते आमचं आम्ही बघू, तुम्ही कशाला मध्ये मध्ये चोंबडेपणा करता. तेव्हा मीरा बोलते, चोंबडेपणा नाही देविका, मी तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करतेय की तू ज्या माणसावरती विश्वास ठेवतेस तो माणूस खरोखर त्या लायकीचा आहे का हे तरी बघ ना. तेव्हा लगेच देविका बोलते, नसेल तो त्या लायकीचा, पण मला विषय वाढवायचा नाही आणि हा विषय जर का इथल्या इथे बंद केला तर बरं होईल, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा, नाहीतर नको ते होऊन बसेल. त्यावेळेला लगेच मोठ्यानी मीरा बोलते, कळतंय का देविका तुला, तू विषय बंद करायला तर सांगतेस, पण स्वतःच्या मनाला विचार तू किती चुका करतेस ते.
देविका कधी तुला सावरायचं ना तेच कळत नाही. तेव्हा देविका बोलते, बस झालं आता, मात्र अति होतं या मीरा, मला तर कंटाळा आलाय तुझ्या या वागण्याचा. प्रत्येक वेळेला येता जाता तू आमचा अपमान करतेस, आम्हाला नाही नाही ते बोलतेस आणि खरं सांगायचं तर आमच्यामध्ये लुडबुड करतेस. तेव्हा लगेच मीरा बोलते, लुडबुड करण्याचा प्रश्नच येत नाही. त्यावेळेला लगेच रवी बोलतो, देविका वहिनी तू अशी का वागतेस? अगं तुझ्या वागण्याचा विचार कर. येता जाता तर तुम्ही मुद्दामून सत्यादादा आणि मीरा वहिनीच्या संसारात लुडबुड करता, त्यांना नाही नाही ते बोलता, त्यांना त्रास करता. मम्मा तर असतेच, पण त्यात तिला मात्र साथ तुमची असते. तेव्हा देविका म्हणते, रवी उगाच काही बोलू नकोस आणि मध्ये मध्ये हे बोलायची गरजच नाही आहे. तेव्हा लगेच रवी बोलतो, गप्प बस देविका वहिनी आणि आता जरा शांतता घे आणि घरात प्लीज जरा शांतता असू दे. तेव्हा लगेच मीरा बोलते, रवी भाऊजी तुम्ही जरा शांत व्हाल का? नका उगाच तुम्ही डोक्याला ताप करून घेऊ, कारण कितीही काही झालं तरी देविका सुधारणार नाहीच. देविकाला जे पाहिजे ते देविका करणारच. तेव्हा लगेच मोठ्यानी देविका बोलते, हो मला जे पाहिजे ते मी करणारच, मग कोणाला काहीही करायचं असेल तरीसुद्धा. आणि देविका तिथून निघून गेलेली असते. तेव्हा सुधाकरराव स्वतःच्या डोक्याला हात लावतात आणि म्हणतात, काय करू मी? अरे तुमचं कधीच पटणार नाही आहे का? तेव्हा सत्या बोलतो, बाप तू नको काळजी करूस, या बबड्याला कसा वटणीवर आणतो ना ते बघ. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर देविका घरच्यांशी समजून घेईल का आणि खरोखर मीरा देविकाला समजावू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.